हुक्का पार्लरवर मध्यरात्री पोलिसांची धाड. बेधुंद अवस्थेमध्ये युवकांना अटक. नंदुरबार शहरातील कोरीट नाका परिसरात एका हुक्का पार्लर चालू असल्याची पोलीस प्रशासनाला माहिती मिळाली. पोलिसांनी एक पथक तयार करून 20 जुलैच्या मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास हुक्का पार्लरवर धाड टाकली असता तेथे 10 ते 12 जण तंबाखू मिश्रित प्रतिबंधक हुक्का पीत असल्याचे आढळून आले. पोलिसांनी हुक्क्याचे साहित्य पुरवणारा अक्षय चौधरी, प्रतीक नाईक, राकेश ठाकरे व हुक्का पिणारे निखिल गुरुबक्षानी, सुनील वलवानी, अमन मालानी, पंकज कुकरेजा, अमोल बक्षानी, विक्की बालानी, योगेश तेजवानी या 10 जणांसह 2 अल्पवयीन युवकांना ताब्यात घेऊन कारवाई केली. या घटनेने शहरातील पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून मोठ्या शहरांमध्ये होणाऱ्या अशा घटना नंदुरबारपर्यंत येऊन पोचल्या, त्यामुळे युवक आपले आयुष्य उद्ध्वस्त करतील या भीतीने पालकांमध्ये चर्चा सुरू असून पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशा घटना भविष्यात घडू नये अशी भावना जनसामान्यातून व्यक्त होताना दिसत आहे. 39 न्यूज, नंदुरबार.